मिरज तालुक्यातील कळंबी येथे सह्याद्री पेट्रोल पंपावर विश्रांती घेत असलेल्या चारचाकीतील कुटुंबाला अज्ञात दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून मारहाण करून लुटण्याचा प्रकार गुरुवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास घडला आहे. यामध्ये जवळपास एक लाख एकोणसत्तर हजारांचा मुद्देमाल, ज्यामध्ये तीन तोळे दागिने आणि पंधरा हजारांची रोख रक्कम असा ऐवज लुटलाय. याबाबत चंद्रकांत विठ्ठलराव बावीकाडी, वयवर्ष बेचाळीस, राहणार Hanumannagar community hall, Alwyn colony, Medchal, जिल्हा मेडचल, राज्य तेलंगणा यांनी मिरज ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. सदर चंद्रकांत बावीकडे आपल्या कुटुंबासहित देवदर्शनासाठी सोलापूरहून कोल्हापूरच्या दिशेने जात असताना गुरुवारी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास मिरज तालुक्यातील कळंबीजवळ रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या सह्याद्री पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी त्यांची चारचाकी थांबवली व त्यामध्ये सर्व कुटुंब झोपी गेले होते. रात्री दीडच्या सुमारास या ठिकाणी आठ ते दहा दरोडेखोरांनी गाडीजवळ येऊन गाडीचे दरवाजे उघडून कुटुंबाला चाकूचा धाक दाखवून त्यांना बाहेर खेचून मारहाण करत त्यांच्याकडील एकूण एक लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा ऐवज काढून घेतला. यावेळी फिर्यादी व त्यांच्या पत्नीला दरोडेखोराकडून चाकूने वार करून जखमी करण्यात आले. या संपूर्ण घटनेची चित्रण पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी स्वतः या घटनेची दखल घेऊन घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली आहे. तसेच दरोडेखोरांच्या शोधासाठी तपास पथके पाठवण्यात आली आहेत.
आज अ, पहाटे एक वाजेच्या आसपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील कळंबीजवळील एका पेट्रोल पंपाच्या ठिकाणी अ, काही प्रवासी थांबलेले होते, जे हैदराबाद येथून देवदर्शनाकरता तुळजापूर, पंढरपूर करून कोल्हापूरकडे जात होते. तिथे जात असताना अ, रात्री उशीर झाल्याकारणाने त्यांनी अ, कळंबीजवळील ह्या पेट्रोल पंपची जागा आसऱ्यासाठी निवडली. तिथे आपल्या गाडीमध्येच झोप झोपलेले असताना साधारण एक सव्वा एक वाजेच्या आसपास सात ते आठ इसम तिथे आले आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील जवळपास एक चार तोळे सोने आणि पंधरा हजार रुपये कॅश एवढं ऐवज जो आहे तो त्यांच्याकडून बळजबरीने अ, घेतलेला आहे. या घटनेच्या अनुषंगाने तक्रारदार मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आले असता आम्ही तीनशे पंच्याण्णव कलमाखाली दरोड्याचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि अ, संबंधित गुन्ह्याचा तपास हा मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच अ, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मदत घेऊन आम्ही करत आहोत आणि लवकरच यामध्ये आम्हाला अ, जी काही योग्य कारवाई करून यातील आरोपी आम्हाला निष्पन्न होतील.